नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप धुमाळ. आज आपण नारायणगाव या साईडला एका आल्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि इथं येण्याचा उद्देश हा आहे की या प्लॉटला यापूर्वी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालेला होता. सोबत याचे जे काय समजा फुटवे वगैरे आहेत व्यवस्थित निघत नव्हते. तर होमसेवा ॲग्रोचं जे काय अल्ट्रा BPT आणि व्हॅम नावानं जे काही प्रोडक्ट येतं, या दोन्हीचा वापर केल्यामुळं आपण या प्लॉटमध्ये बघू शकता की साधारणतः एक 20 ते 30 पर्यंत फुटवे इथं आपल्याला चांगल्या क्वालिटीचे आणि हे दिसून येत आहेत. आणि सोबतच जे बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांचा जो काही जमिनीमधला प्रादुर्भाव होता तो सुद्धा व्हॅम आणि अल्ट्रा BPT याच्यामुळं पूर्णपणे क्लिअर झालेला आहे. आणि हा प्लॉट जो आहे दिसतोय तो या प्लॉटमध्ये साधारणतः 2 महिन्याचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ असेल, फुटवा असेल किंवा जी नवीन मूळ वगैरे आहे ती पूर्णपणे सध्या ॲक्टिव्ह झालेली दिसून येत आहे. धन्यवाद.